अमरावती विभागातल्या बुलढाणा जिल्ह्यातील श्री संत Shegaon नगरी येथील हॉटेल गौरव बार अँड रेस्टॉरंटवर विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती यांच्या पथकाने जुगारावर रात्रीच्या सुमारास धाड टाकली. या कार्यवाहीमध्ये एक्क्याऐंशी आरोपी, सात लक्ष रुपये रोख, एकोणसाठ मोटरसायकल आणि एकशे एक्क्याऐंशी मोबाईल जप्त करण्यात आले. या कार्यवाहीमध्ये दोन कोटी सत्तर लक्ष रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
सहा महिन्या अगोदर आम्ही एक बातमी लावली होती की खेलना है वरली तो चलो संत नगरी. आज कदाचित त्या बातमीचा असर होताना दिसत आहे. जळगाव जामोद आणि Shegaon या मार्गावर असलेलं एक मोठं रेस्टॉरंट आहे, तेथे अवैध व्यवसाय चालू होता आणि तेथे अ, अमरावतीच्या विशेष आयजींनी दिलेल्या ऑर्डरनुसार इथं पथकानं इथं रेड टाकलेली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पावणे दोन करोड रुपयाचा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आलेली अशी एक प्राथमिक माहिती मिळत आहे. Shegaवात अवैध व्यवसायावर आज मोठी एक कारवाई झालेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी लोकांना पोलिसांनी अटक केलेली आहे. मात्र हा अवैध व्यवसाय जो सुरू होता याच्यामध्ये पोलिसांच्या अ, माहितीनुसार असं सांगण्यात जात आहे की यांना मध्यरात्रीपर्यंत समज देऊन सोडल्या जाईल. जर का नुसतं समज देऊनच जर का या लोकांना सोडायचं होतं तर शासनानं एवढा मोठा खर्च का बरं केला आणि यांना अटकच का बरी केली? कारण या सगळ्या रेटमध्ये जवळजवळ यवतमाळपासून बुलढाणापर्यंत संपूर्ण अधिकारी होते. शासनाचा हा जो पैसा आहे हा कशाला वेस्टेज गमावला जात आहे?
जुगार अड्ड्यावर छापा ही जिल्ह्यातील सर्वात मोठी कार्यवाही असल्याचे बोलले जात आहे. ही कार्यवाही अमरावती येथील विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या पथकाने केलेली असून या कार्यवाहीमध्ये एकोणतीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. या पथकाने सकाळपासूनच हॉटेलवर पाळत ठेवली होती. रात्रीच्या सुमारास या जम्बो पोलीस पथकाने हा छापा टाकला. श्री संत गजानन महाराजांच्या पावन चरणांनी पवित्र असलेली संतनगरी अवैध व्यवसायांचे माहेरघर म्हणून प्रसिद्ध होत चाललेली असल्याचे चित्र पोलिसांना माहिती पडले होते. या आधीसुद्धा विविध कारणांनी संतनगरी पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने चर्चेमध्ये राहिली आहे. परंतु विशेष पोलीस महानिरीक्षक जयंत नाईक नवरे यांच्या आदेशाने आदित्य मिरखिलकर व सहकाऱ्यांनी Shegaon वरवट मार्गावरील गौरव बारवर सुरू असलेल्या अवैध जुगार व्यवसायावर धडक कार्यवाही केली. यामध्ये अनेक धनाढ्य व राजकीय व्यक्तींना पोलिसांनी पकडून नेल्याची चर्चा बाहेर असलेले लोक करीत होते. परंतु बार मालक सोडून इतर कुणाचेही नाव सांगण्याचे अधिकाऱ्यांनी टाळले.
Special I G sir Jayant Naik Navare यांनी मला आदेश दिला की Shegaonमध्ये या ठिकाणी काही असे अवैध धंदे सुरू आहे का याची एकदा पडताळणी करा आणि जर असल्यास तर तिथे कारवाई करा. त्यांच्या आदेशानुसार आम्ही जी पी एसचे कॉर्डिनेट्स फॉलो करून इथपर्यंत आलेलो आहोत. तर इथे आल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की इथे मोठ्या प्रमाणावर जुगाराचा एक अड्डा सुरू आहे. त्यासाठी आम्ही सरांना अजून मॅनपॉवरची मागणी केली, तर सरांनी त्यांच्या अखत्यारीतील काही अजून पोलीस यंत्रणा पाठवली आणि तेरा चौदा जणांनी मिळून आम्ही इथे एक रेड केली आणि त्यामध्ये ऐंशी आरोपी अटक झालेले आहेत. एकोणचाळीस मोटरसायकल आणि सात फोर व्हीलर आणि त्याशिवाय सा अंदाजे सात लाखाचा किमती कॅश मुद्देमाल मिळालेला आहे. तरी अशी इथे कारवाई झालेली आहे. आता पंचनामा वगैरे करणं सुरू आहे, त्यानुसार फिर्याद दिली जाईल आणि प्रोसिजरली जी काय असेल कारवाई ती केली जाईल. हो, प्रथमदर्शनी असं दिसत आहे की हे जे क्लब चालवत होते लोक, तर जे लोक जुगारात पैसे हरत होते तर त्यांचे मोबाईल किंवा त्यांच्या टू व्हीलर जप्त करून त्या इथे गहाण किंवा जप्त करून ठेवत होते, त्या त्या पण आपण या ठिकाणी जप्त करत आहोत. नाही, या क्लबचं नाव गौरव बार अँड रेस्टॉरंट आहे, जळगाव जामोद रोडवर आहे. ओनरचं नाव वगैरे आम्ही आता तेच व्हेरीफाय करत आहोत. राजकीय वगैरे ह्याच्याबद्दल आम्हाला सांगणं आत्ता शक्य होणार नाही. अंदाजे सात लाखाचा कॅश मुद्देमाल आहे, एकोणचाळीस टू व्हीलर आहेत, सात फोर व्हीलर्स आहेत आणि अंदाजे एकशे एकोणावीस मोबाईल आहेत, एकशे एकोणावीस मोबाईल्स आहेत.
रात्री बारा वाजेपर्यंत या जुगाऱ्यांना पोलिसांनी पोलीस स्टेशनला आणले नव्हते तर नेहमीप्रमाणे काही राजकीय लोकांची नावे काढून दुसरी नावे टाकली जातील अशी चर्चासुद्धा कानी पडत होती. या चर्चांना बळ त्यावेळी आलं ज्यावेळी अधिकाऱ्यांनी पकडलेल्या जुगारींची नावे सांगणे टाळणे सुरू केले होते. इतर अशा अनेक धाडींमध्ये सामान्य व्यक्ती पकडल्यानंतर लगेचच त्यांची नावे जाहीर होतात, ही गोष्ट विशेष. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, बुलढाणा.